Audio Jungle.
महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील बहे ग्रामपंचायतीने भविष्यातील निवडणुकांमध्ये इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनऐवजी बॅलेट पेपर वापरण्याच्या समर्थनार्थ ठराव मंजूर केला आहे. राज्यघटनेचे रक्षण आणि लोकशाही बळकट करण्याच्या उद्देशाने हे पाऊल उचलण्यात आल्याचे ग्रामस्थ उमेश शेवाळे यांनी सांगितले आहे. बहेगाव हे पश्चिम महाराष्ट्रातील कदाचित दुसरे गाव आहे ज्याने EVM बदलून बॅलेट पेपरद्वारे निवडणुका घेण्याचा प्रस्ताव मंजूर केला आहे. यापूर्वी डिसेंबरमध्ये सातारा जिल्ह्यातील कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील कोळेवाडी गावच्या ग्रामसभेनेही असाच ठराव केला होता. बहे ग्रामसभेच्या सदस्यांनी सांगितले की आमच्या ग्रामसभेने नुकताच ठराव संमत केला आहे की भविष्यात सर्व निवडणुका बॅलेट पेपरच्या माध्यमातून घ्याव्यात. आम्ही इतर गावांना आणि त्यांच्या ग्रामपंचायतींनाही असेच ठराव पास करण्याचे आवाहन करतो, जेणेकरून संविधान आणि लोकशाहीचे रक्षण करता येईल. गावातील लोकांनी हा प्रस्ताव तहसीलदारांकडे सादर केला आहे. नोव्हेंबरमध्ये झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांच्या विजयानंतर विरोधी पक्षांनी ईव्हीएमच्या विश्वासार्हतेवर प्रश्न उपस्थित केले होते. या पार्श्वभूमीवर विविध गावांमध्ये बॅलेट पेपरची मागणी वाढत आहे. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस विधानसभा मतदारसंघातील मरकडवाडी गावातही काही ग्रामस्थांनी ईव्हीएमवर संशय व्यक्त करत बॅलेट पेपरवर पोल घेण्याचा प्रयत्न केला होता. तेथे एनसीपी एसपी उमेदवाराच्या विजयाचे अंतर खूपच कमी होते. त्यामुळे लोकांनी ईव्हीएमच्या निष्पक्षतेबद्दल शंका उपस्थित केल्या होत्या.
नमस्कार, जय जिजाऊ, जय संविधान.
बहेगावचे ग्रामस्थ नेमके काय म्हणाले ते पाहू.
या संविधानाला पंच्याहत्तर वर्ष सव्वीस जानेवारीला पूर्ण होत आहेत आणि हे संविधान लढून मिळवल्या मिळवलेल्या लोकशाहीतून, स्वातंत्र्यातून हे संविधान उभा राहिलेलं आहे. आणि ह्या संविधाना संविधान आज खऱ्या अर्थानं कष्टकरी राबणारा वर्ग, शेतकरी वर्ग ह्यांच्या हक्क अधिकारात प्राप्त असं हे संविधान आहे. आम्ही ह्या संविधानाला अनुसरून असं या ठिकाणी ई व्ही एमच्या विरोधामधला एक ग्रामसभेचा आम्ही या ठिकाणी ठराव या ठिकाणी ग्रामसभेमध्ये घेतलेला आहे. ह्या पाठीमागं असं कारण आहे की या लोकशाहीवादी हे आपला देश आहे आणि ही लोकशाही टिकली पाहिजे या अनुषंगानं हे आम्ही या ठिकाणी ठराव घेतलेला आहे. आणि संसदीय सभेमध्ये आम्हाला प्रत्यक्षात सहभाग होता येत नाही, परंतु आमचा लोकप्रतिनिधी मात्र त्या ठिकाणी निवडण्याचा अधिकार आम्हाला ह्या निवडणुकीच्या माध्यमातून मिळालेला आहे. परंतु येत्या बऱ्याच निवडणुकीमध्ये लोक लोकसभा विधानसभा झाले, ह्या सगळ्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये बघितलं गेलं की सर्वसामान्य प्रामाणिकपणे या देशाचं काम करणारा राबणारा वर्ग त्याला मिळालेला हक्क अधिकार येणारा प्रत्येक पाच वर्षातून एकदा मिळतोय. परंतु ह्या पाच वर्षातून निवडणुकीच्या माध्यमातून जे काही ई व्ही एममध्ये असणारा बदल, जे हात चालाकी पद्धतीनं त्या ठिकाणी तांत्रिक बदल घडवण्याचा प्रयत्न करून या ठिकाणी सत्ता स्थापन करणे आणि आम्हाला लढून मिळालेल्या लोकशाहीतून आम्हाला आमचं जे हक्काधिकार आहे या हक्काधिकारावरती गदा आलेला आहे हे सर्वसामान्य माणसांच्यापर्यंत समजून चुकलं. म्हणून या ठिकाणी आम्ही ग्रामसभेमध्ये ठराव घेऊन, कारण ग्रामसभेला ग्रामसभेच्या ठरावाची ताकद खऱ्या अर्थानं लोकसभेतली संसदेतली सभा, लोकसभा आणि ग्रामसभा ह्या दोन्ही सभेला दोन्ही सभेला या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयामध्ये ग्रामसभेला ग्राह्य धरलं जातं. एवढी मोठी ताकद या ग्रामसभेमध्ये आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही ग्रामसभा घेऊन या ठिकाणी ठराव केला. आम्हाला खऱ्या अर्थानं जे काही हक्क अधिकार प्राप्त झालेत आणि हे पाच वर्षानंतर आम्हाला जे आमच्या ज जीवन मरणाच्या जीवनातल्या बरे वाईट परिणामावर ही निवडणुकीचा परिणाम दिसून येतो. म्हणून आम्हाला या ठिकाणी आमच्या हक्काचं आणि आमच्या हक्काधिकारासाठी प्रतिनिधी म्हणून नेमण्याचा जो काही पाच वर्षातून एकदा मिळालेला अधिकार आहे तो या ठिकाणी निवडणुकी माध्यमातून मिळतोय, तो मिळावा आणि अजूनही अबाधित राहावा यासाठी आम्ही या ठिकाणी ई व्ही एमच्या विरोधामध्ये या ठिकाणी ग्रामसभा घेऊन ग्राम ठराव घेतलेला आहे.